शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये एक असं वरखत, जे बरेचसे शेतकरी हरभरा वगैरे घेत असतात ना, त्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये एक वरखत घेत असतात. तर शेतकरी मित्रांनो, यामध्येच मी तुम्हाला एक वॉटर सोल्युबल खताबद्दल माहिती सांगणार आहे, ज्याचे रिझल्ट खूपच जास्त अप्रतिम आपल्याला आलेले आहे. ते कोणत्या कंपनीचं आहे, त्याचं प्रमाण किती घ्यायचं, त्यामध्ये काय आपल्याला मॉलिक्यूल पाहायला मिळणार आहे, काय ग्रेड पाहायला मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींची आपण माहिती इकडे झटपट पाहूया. कारण ते जे ग्रेड आहेत ना, ते स्पेशल फवारणीसाठी तयार केलेले असतात त्या कंपनीचे ग्रेड, आणि स्पेशल त्यांचे फवारणीसाठी खूप जबरदस्त रिझल्ट त्यांचे आपल्याला पाहायला मिळतात. मी मागल्या वर्षी त्याचा वापर केलेला होता, आपल्याला एवढा खतरनाक रिझल्ट आला होता. आणि त्याचबरोबर मी यावर्षी त्याचा वापर पुन्हा तूर पिकामध्ये आणि कापूस पिकामध्ये सुद्धा केला, मला त्याचे सुद्धा रिझल्ट तिथे अप्रतिम पाहायला मिळाले. म्हणून शेतकरी मित्रांनो, मी यावर्षी सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये त्याचा वापर करणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला होता, त्यांना त्याचे रिझल्ट खूप चांगले आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला इकडे सांगतो, ते जर तुम्ही वरखत किंवा जे काही वॉटर सोल्युबल खत जर घेणार असाल ना, तर तुम्ही तेच घ्या. 100% तुम्हाला गॅरंटीने सांगतो, तुम्हाला जबरदस्त फुटवा, जबरदस्त म्हणजे सामोर जाऊन फुलधारणा आणि तुमचा पिकामध्ये फुटव्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, जे काही बाजारात ICLच्या ग्रेड येत असतात ना, म्हणजे ICL company आहे, तिची एक 113624 नावाची एक ग्रेड येत असते. तुम्हाला हरभऱ्याच्या पहिल्या फवारणी व्यवस्थापनामध्ये जर तुम्ही टॉनिक घेणार नसाल, टॉनिक घेणार असाल तरी पण तुम्ही 113624 नावाचे हे जे ग्रेड आहे तुम्ही याचा वापर करून बघा. शेतकरी मित्रांनो, 100% सांगतो, तुम्ही वापस या माझ्या चॅनलवर आणि त्याला ह्या व्हिडिओला लाईक करा. एवढे जबरदस्त रिझल्ट त्या प्रोडक्टचे मला आणि इतर शेतकऱ्यांना आलेले आहेत. म्हणून जर तुम्ही कोणतीही ग्रेड घेणार असाल तर ते जराशी स्किप करून तुम्ही 113624 नावाची जे काही ICLची ग्रेड असते ना, तुम्ही त्याचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, खूप जबरदस्त तुम्हाला फुटवा, हिरवागारपणा आपल्या पिकामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इवन म्हणजे हरभराच नव्हे तर तुम्ही कोणत्याही पिकामध्ये त्याचा वापर करू शकता सुरुवातीच्या अवस्थेत, आणि तुम्ही गहू पिकामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. आणि याचा वापरीमुळे नक्कीच तुमच्या गव्हामध्ये सुद्धा चांगला चांगला फुटवा, हिरवेगारपणा तुम्हाला पाहायला मिळेल. जे काही न्यूट्रिशन डिफिशियन्सी आहे ते सुद्धा पूर्ण करण्यास हे मदत करत असतं. एक वेगळ्याच टेक्निकने बनलेला आहे आणि स्पेशल स्प्रेइंगसाठी बनलेल्या या ग्रेड्स आहेत, म्हणून याचे रिझल्ट स्प्रेइंगसाठी खूप चांगले येत असतात. शेतकरी मित्रांनो, ICLच्या 113624 लक्षात ठेवा नाव आणि एकदा वापरून बघा. त्यानंतरच आपल्या चॅनलला भेट द्या, त्यानंतरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. पण त्याआधी हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करून द्या. धन्यवाद.